सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून एमपीएससी परीक्षेसाठी विद्यार्थी अनेक वर्ष मेहनत घेतात. यात अनेकांना अपयश पदरी पडतं तर काहींना यश मिळतं. मात्र जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणीही आपल्याला आपल्या ध्येयापासून रोखू शकत नाही. असंच काही आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातील एका तरुणाने देखील मेहनतीच्या जोरावर प्रामाणिक कष्ट केले आणि घवघवीत यश संपादन केलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागात सहाय्यक कार्यकारी अभियंता या पदासाठी घेण्यात आलेल्या 2023च्या मुख्य परीक्षेचा निकाल नुकतेच जाहीर करण्यात आला आहे. यात गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा तालुक्यातील अतिदुर्गम धन्नूर येथील राहुल रमेश कोवे याला घवघवीत यश मिळालं आहे. राहुल कोवे हे सध्या जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग भामरागड येथे कनिष्ठ अभियंता या पदावर मागील एका वर्षापासून कार्यरत आहेत. वडील मुलचेरा पंचायत समितीमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. विशेष म्हणजे त्यांची तिन्ही मुले शासकीय सेवेत असून मुलगी देखील स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. अतिदुर्गम अशा धनूर गावात प्राथमिक शिक्षण घेऊन एकलव्य शाळेत घडलेल्या राहुलने आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्याच्या या यशामुळे सर्व स्तरांवरून कौतुक केले जात आहे.
माझे प्राथमिक शिक्षण गावातच झालं. त्यानंतर मी एक वर्ष लगाम येथील शाळेमध्ये शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर एकलव्य परीक्षा उत्तीर्ण होऊन मी 1 ते 12वीचे शिक्षण माझं रामटेक येथील एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूलमध्ये झालं. त्याच्यानंतर मी माझे अभियांत्रिकी पदवीचे शिक्षण औरंगाबाद इथून पूर्ण केले. त्याच्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशनचे शिक्षण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे इथून कंप्लीट केलं. शिक्षण घेत असतानाच मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षेची प्रिपरेशन करत होतो. सोबतच प्रिपरेशन करत असतानाच 24मध्ये माझं कनिष्ठ अभियंता या पदावर नियुक्ती झाली आणि काम करत असतानाच मी जी 2023मध्ये एमपीएससीची परीक्षा दिली होती, त्याचं मेन्स परीक्षेचे रिझल्ट आलं आणि आता मी माझं असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यापदी निवड झालेली आहे.